सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला हे छोटेसे फुलं शिकवणार आहे. बघा, हे दोन सॅम्पल करून ठेवलेले आहे मी, याचे फक्त शॉर्ट्स बनवले होते मी, तर आज त्याचा मी व्हिडिओ बनवणार आहे. रिक्वेस्ट होती मला म्हणून मी याचा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर हे दोन बनवलेले आहे मी, पाच नंबरचेच मोती आहेत, आकाशी आणि जांभळ्या रंगाचा मी फूल बनवले आहे दोन. आणि आता बनवताना मी पाचच नंबरचे मोती घेणार आहे, ग्रीन आणि पिंक कलरचे मोती वापरणार आहे. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरमध्ये तुम्ही बनवा. आणि चार नंबर मोत्यांमध्ये सहा नंबर, अजून आठ नंबर मोती असतील, मोठे मोती असतील तरीही तुम्ही ही रांगोळी बनवू शकताय, हे फुलं बनवू शकताय. तुम्हाला नाजूक पाहिजे, मोठी पाहिजे, छोटी पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही मोती घेऊ शकताय. कुठलेही मोती चालतील, फक्त एकाच नंबरचे मोती असायला पाहिजे, सगळे मोती समान असायला पाहिजे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहे आठ मोती. बघा, हिरव्या रंगाचे आठ मोती मी घेतलेले आहेत. सुरुवातीला आठ मोती घ्यायचे आहे. तुम्हाला दहा घ्यायचे असतील तुम्ही दहा घेऊ शकताय. इथे आठ पाकळ्या तयार झाल्या आहेत, तुम्ही दहा पण बनवू शकताय. ट्राय करून बघा, वेगळं कॉम्बिनेशन घेऊन बघा, मोती कमी जास्त करून बघायचे आणि एक नवीन प्रकार त्याच्यातून नक्कीच तयार होतो. तर बघा, आठ मोती घेतले आणि ह्या सुरुवातीच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. शेवटी मी मो शेवटी गाठ दिलेली आहे मी, नायलॉनचा दोरा आहे हा, पाच नंबरचा नायलॉनचा दोरा आहे आणि दोन नंबरची सुई वापरते मी नेहमी. आणि बघा, असा एक गोल तयार करून घ्यायचा आहे, साधासा गोल तयार करून घ्यायचा आहे. आता पुढे बघा, आपल्याला एक मोती पिंक कलरचा घ्यायचा आहे, म्हणजे जो तुम्हाला कॉम्बिनेशनसाठी वापरायचा असेल दुसरा मोती तो एक घ्यायचा. आणि मग पुढे सहा हिरवे मोती घ्यायचे. बघा, सहा हिरवे मोती घ्यायचे आहे. सहा हिरवे मोती घेऊन झाल्यावर अजून एक आपल्याला पिंक कलरचा मोती घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने घ्यायचा आहे. सुरुवातीला आणि शेवटी आपल्याला पिंक कलरचा मोती वापरायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी सहा हिरवे मोती घेतलेले आहे. आणि बघा, आता पुढे ते असे विणून घ्यायचे. बघा, दोरा इकडनं निघाला आहे. बघा, दोरा कुठल्या दिशेने निघाला आहे ते पण बघा, आणि मी सुई कुठे एंटर करायची आहे ते पण तुम्हाला सांगते. आता बघा, हा पिंक कलरचा मोती सोडून द्यायचा. हा जो हिरव्या हिरव्या कलरचा मोती जो आहे ना, त्या मोत्यातून सुई खाली काढायची आहे. बघा, पहिला पिंक कलरचा मोती सोडून दिला मी, पिंक कलरचा मोती सोडून दिला आणि हिरव्या मोत्यामधून सुई पुढे काढून घेतलेली आहे. आणि आता पुढे पाच हिरवे मोती घ्यायचे आहेत. बघा, पाच हिरवे मोती घ्यायचे आहेत. हे घेतले पाच हिरवे मोती. आता बघा, हा जो पिंक कलरचा मोती आहे ना, दोरा ह्या दिशेने ह्या मोत्यातून बाहेर आला आहे, ह्या मोत्यातून बाहेर आला आहे. आता आपल्याला करायचं काय आहे, ह्या पिंक कलरच्या मोत्यात सुई काढायची आणि हा इकडचा जो हिरवा मोती आहे ना, बघा इकडनं या हिरव्या मोत्यातून सुई निघाली, मी ह्या मोत्यात पुढे सुई काढून घेतली आहे. बघा, पिंक कलरचा मोती, त्याच्यामधून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि एक पाकळी तयार करायची आहे. बघा, घट्ट ओढून घ्यायचा आहे दोरा व्यवस्थित. बघा, एक पाकळी तयार झाली आपली. आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, एक पिंक कलरचा मोती घेतला, सहा मोती हिरवे, परत एक पिंक कलरचा मोती. मग तो पिंक कलरचा मोती सोडून आपण दुसऱ्या हिरव्या मोत्यामधून सुई बाहेर काढली. मग आपण घेतले पाच मोती हिरव्या कलरचे आणि मग ह्या पिंक मोत्यातून सुई खाली काढून घेतली आणि हा पुढचा जो मोती आहे त्या मोत्यात आपण सुई परत एकदा पुढे काढून घेतलेली आहे. बघा, ही एक पाकळी आपली पूर्ण झालेली आहे. बघा, आता बघा अशीच पाकळी आपल्याला पुढे तयार करायची आहे. परत एक पिंक कलरचा मोती घ्यायचा, सहा मोती हिरवे घ्यायचे आहेत. एक पिंक कलरचा मोती घेतल्यानंतर एक मोती, एक पिंक कलरचा मोती, सहा मोती हिरवे आणि परत एक पिंक कलरचा मोती, असे असे मोती घ्यायचे आहेत आपल्याला. आठ मोती घ्यायचे आहेत. परत सेम प्रोसेस करायची आहे. पहिला पिंक मोती सोडून दुसऱ्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा, दुसऱ्या मोत्यात सुई काढून घेतल्यानंतर पाच मोती हिरवे घ्यायचे आहेत. पाच मोती हिरवे घ्यायचे आहेत. बघा, हे पाच मोती हिरवे घेतले, कारण हा जो मोती असतो तो सहावा असतो. बघा, हा मोती सहावा असतो, कॉमन असतो तो दोन्ही पाकळ्यांमध्ये, दोन्ही साईडच्या, इकडे आणि इकडे. इकडे पण हे सहाच मोती येतात, इकडे पण सहाच मोती येतात. हा कॉमन मोती असतो. बघा, हे पाच आणि हे पण पाच, अशा पद्धतीने करतो आहे आपण. आता बघा, पाच मोती घेतल्यानंतर हा पिंक कलरचा मोती, त्याच्यामधून सुई खाली काढायची. बघा, त्याच्यामधून सुई खाली काढायची. ही झाली दुसरी पाकळी. बघा, दुसरी पाकळी झाली. आता सुई या दोन हिरव्या मोत्यांमधून, सॉरी एकाच मोत्यातून, हिरव्या मोत्यातून सुई पुढे काढायची.
एकाच हिरव्या मोत्यामधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा इथे एक पाकळी झाली, इथे एक पाकळी झाली, अशीच पुढे पण एक पाकळी तयार करायची आहे. मग त्याच्यासाठी एक मोती पिंक कलरचा घ्यायचा, सहा मोती हिरवे घ्यायचे, तुम्ही सात मोती घेतले तरी चालतील. बघा सहा मोती घ्यायचे. जर तुम्हाला सात मोती घ्यायचे असतील तर दुसऱ्या साईडने तुम्हाला सहा मोती घ्यायला लागतील, जसे आपण याच्यामध्ये पाच घेतो. बघा सहा मोती हिरवे घेतले. आता हा पिंक सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि पाच मोती घ्यायचे आहे. आपण एका साईडला सहा मोती घेतो, मग दुसऱ्या बाजूला आपल्याला पाच मोती घ्यायचे आहे. जर तुम्ही सात मोती घेत असाल तर दुसऱ्या बाजूला तुम्हाला सहा मोती घ्यावे लागतील. पाकळी थोडी मोठी करायची असेल तर. बघा पाच मोती घेतले आणि सेम प्रोसेस करायची आहे. ह्या पिंक मोत्यातून सुई खाली काढायची आणि पुढच्या हिरव्या मोत्यामधून पुढे काढून घ्यायची आहे. बघा ह्या झाल्या तीन पाकळ्या. याच प्रकारे आपल्याला किती पाकळ्या तयार करायच्या आहेत, आठ पाकळ्या तयार करायच्या आहेत. कारण आपण हा गोल आठ मोत्यांचा घेतला आहे त्यामुळे आठ पाकळ्या तयार होणार आहेत. तुम्ही जर दोन याच्यातला गोल वाढवला, दहा घेतले तर तुमच्या दहा पाकळ्या तयार होतील, म्हणजे फुल अजून थोडंसं मोठं होईल. आता मी याच प्रकारे सगळ्या पाकळ्या पूर्ण करून घेते आणि अजून एक स्टेप आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर आता ह्या बाकीच्या पाकळ्या सेम प्रकारे तयार करायच्या आहेत, जशा ह्या केल्या त्याच पद्धतीने पुढे करायच्या आहेत. मी त्या पूर्ण करून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. बघा मी सात पाकळ्या पूर्ण करून घेतलेल्या आहे. शेवटची पाकळी तुम्हाला परत एकदा बनवून दाखवते आणि मग पुढची स्टेप आपण लगेच कंटिन्यू करू. तर बघा एक पिंक कलरचा मोती घेतला, सहा मोती हिरवे घेतले, हे घेतले सहा मोती हिरवे आणि परत एक पिंक कलरचा मोती घेतला आणि पहिला पिंक कलरचा मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली आणि घेतले पाच हिरवे मोती. आपल्याला घ्यायचे असतात पुढचे पाच मोती हिरवे. ते घेऊन झाल्यावर ह्याच पिंक कलरच्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा ही झाली आठवी पाकळी तयार. बघा आठ पाकळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता आपली शेवटची स्टेप बाकी आहे ना, ती मी तुम्हाला सांगते कशी करायची ते. आता बघा पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची बघा, ह्या पिंक मोत्यातून सुई बाहेर आली माझी. आता त्याच्या हा जो गोल आहे ना त्याच्यामधून एका हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा, बाहेर काढून घेतल्यानंतर तिसऱ्या हिरव्या मोत्यापर्यंत सुई वरती काढायची आहे. बघा बघा मी ही शेवटची पाकळी तयार केली. मग सुई पिंक मोत्यातून बाहेर काढून या हिरव्या मोत्यामध्ये घेतली आणि परत या पिंक मोत्यात काढून घेतली आणि मग या पिंक मोत्यातून या वरच्या तीन हिरव्या मोत्यांपर्यंत सुई काढून घेतली आहे. बघा, तीन हिरव्या मोत्यांमध्ये सुई काढून घेतलेली आहे. आता घ्यायचा आहे एक पिंक कलरचा मोती, एक पिंक कलरचा मोती घ्यायचा आणि या शेजारचे जे तीन मोती आहे ना त्या तीन मोत्यांमधून सुई खाली काढायची. बघा, त्या तीन मोत्यांमधून सुई खाली काढली आणि परत ह्या पिंक मोत्यातून सुई परत एकदा खाली काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ह्या दोन पाकळ्या एकमेकांना जॉईन केल्या. बघा, ह्या दोन पाकळ्या आपण एकमेकांना जॉईन केल्या. आता परत एकदा सुई हिरव्या मोत्यातून सुई पुढे काढायची, पुढच्या पण हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या पण हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत ह्या पिंक मोत्यातून ह्या तीन मोत्यांपर्यंत सुई, हिरवे तीन मोती, बघा हिरव्या तीन मोत्यांमधून सुई वरती काढली. परत एक पिंक कलरचा मोती घ्यायचा आहे आणि हे शेजारचे तीन मोती, शेजारच्या पाकळीचे तीन मोती, त्याच्यातून सुई खाली काढायची. बघा, ह्या झाल्या दोन पाकळ्या जॉईंट. परत ह्या पिंक मोत्यातून सुई खाली काढायची आणि मग ह्या खालच्या हिरव्या दोन मोत्यांमधून सुई पुढे घ्यायची, जो गोल आपण बनवला सुरुवातीचा त्यामधून बाहेर काढायची आणि पुन्हा एकदा ह्या पुढच्या तीन हिरव्या मोत्यांपर्यंत. बघा, ही परत एक पुढची पाकळी त्याच्या तीन मोत्यांमधून सुई वरती काढली, परत एक हिरवा सॉरी पिंक मोती घेतला आणि ह्या शेजारच्या ज्या मोत ह्या शेजारच्या तीन मोती आहे त्याच्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. शेजारच्या पाकळीचे तीन मोती.
बघा इथे चार पाकळ्या जॉईन झालेल्या आहेत एकमेकांना, बघून घ्या. एक दोन तीन, तीन मोती आपण जॉईन केले आणि इथे ह्या चार पाकळ्या जॉईन झालेल्या आहेत. अशाच प्रकारे सगळ्या पाकळ्या आपल्याला जॉईन करायच्या आहेत, जशा इथे केलेल्या आहेत. बघा ह्या दोन फुलांमध्ये तुम्हाला दिसत असेल. सुरुवातीला ह्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि मग हा पिंक कलरचा एक एक मोती ॲड करत करत आपल्याला ह्या सगळ्या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. बघा इथे प्रत्येक ठिकाणी तसंच केलेलं आहे मी. सुरुवातीला ह्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आणि मग पिंक कलरच्या मोत्यातून एक एक पाकळी आपल्याला जॉईन करायची आहे. बघू शकताय तुम्ही तीन तीन मोत्यांचा गॅप आहे मध्ये. ह्या तीन मोत्यांमधून सुईवरती काढून एक पिंक कलरचा मोती घ्यायचा, मग शेजारच्या पाकळीतले तीन मोती त्याच्यातून सुई खाली काढून घ्यायची. अशा पद्धतीने हे फुलं तयार करायचे आहेत. आता मी हे फुल पूर्ण तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मी हे फुल इथं पूर्ण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. बघा तीन तीन मोत्यांच्या गॅप घेऊन एक एक मोती इथे ॲड केलेला आहे. बघा खूप सुंदर दिसतात हे फुलं. तुम्ही रांगोळी म्हणून मांडू शकता, येते देवघरामध्ये ठेवू शकताय, ताटांभोवती पण तुम्ही हे फुलं असेच ठेवले तरी खूप सुंदर दिसतील. तुम्हाला अजून कुठे डेकोरेट करायचे असतील तर तुम्ही तिथेही करू शकताय. आणि अगदी झटपट होणारे फुलं आहेत हे, एकदम झटपट तयार होतात, वेळ लागत नाही त्याला फारसा आणि सुंदरही दिसतात खूप. तुम्ही छान छान कलर कॉम्बिनेशन घेऊन हे फुलं नक्की तयार करा. आणि बघा ह्याच फुलांबरोबर मी हे फुलं सुद्धा बनवलेली आहेत. ब्रह्मकमळ म्हणू शकताय तुम्ही या फुलांना. याच्यामध्ये फक्त सातच पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. तुम्ही अजून एक मोती वाढवला की आठ पाकळ्या होणार, तुम्ही वाढवू शकताय. तर ह्या फुलांची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर व्हिडिओच्या शेवटी मी याची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे आणि असेच खूप सारे फुलं मी तयार केलेले आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही त्या व्हिडिओजला सुद्धा भेट द्या. माझ्या चॅनलवर सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.